Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघात चुरस अधिकच वाढली असून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुकांची संख्या वाढत असून पक्षाकडून कोणाला तिकीट मिळते हे माहीत नसूनही पक्षाकडून तरुण आणि सुशिक्षित चेहऱ्याचा शोध सुरू आहे. महापालिकेत आपल्या अनेक प्रोजेक्ट्समुळे आणि मतदारसंघातील चळवळीतील कार्यकर्ता आणि भारतीय जनता पक्षाचा तरुण चेहरा म्हणून माजी नगरसेवक हरिदास चरवड हेही पुढे आले आहेत असून पक्षाने संधी दिली तर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. गणेश उत्सवादरम्यान शुभेच्छा देताना त्यांनी पक्षाने संधी दिली तर नक्की निवडणूक लढणार असे म्हटले आहे.
खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खडकवासला मतदारसंघ जो आहे तो मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे. येणाऱ्या विधिमंडळाच्या निवडणुकांमध्ये आपण पाहिलं असेल की गेल्या तीन विधानसभा निवडणूक निवडणुकांमध्ये प्रथमतः आदरणीय रमेश भाऊ आंधळे यांनी आपलं नेतृत्व केलं. नंतर बाय इलेक्शनमध्ये आत्ताचे विद्यमान आमदार आदरणीय भीमराव अण्णा तापकीर यांनी बाय इलेक्शन आणि दोन सार्वत्रिक निवडणुकांमध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मला वाटतं मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा चांगला परफॉर्मन्स हा खडकवासल्यामध्ये राहिलेला आहे आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भुसारी बावधान असेल किंवा धनकवडीचा परिसर असेल किंवा बिबवेवाडीचा परिसर असेल, सिंहगड रोडचा परिसर असेल, ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे मतदार आहेत आणि प्रतिनिधी प्रतिनिधी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या भागामधून निवडून आलेले आहेत. या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम संघटनेचं सुद्धा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. मला वाटतं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एक भारतीय जनता पार्टीचा पुणे शहराचा उपाध्यक्ष म्हणून आणि वडगाव बुद्रुक प्रभाग क्रमांक तेहतीस मधून वडगाव बुद्रुक धायरी या प्रभागामधून मी मागची पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढलो होतो आणि मोठ्या फरकाने ही निवडणूक जिंकली सुद्धा. वीस हजाराच्या फरकाने ही निवडणूक मी जिंकलेली आहे. माझं गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधनं बी सिव्हिल शिक्षण झालेलं आहे. एम ए टाउन प्लॅनिंग मी केलेलं आहे. एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आणि एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे मी चांगलं काम करू शकतो. कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक सहकार या क्षेत्रामध्ये माझं चांगलं योगदान आहे. गेले वीस बावीस वर्ष सातत्यपूर्ण लोकांचे प्रश्न रस्त्यावर उतरून सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा रस्त्यावरती काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. आपल्या समाजामधील विचार जे आहेत सर्व लोकांना बरोबर घेऊन, सर्व लोकांची प्रगती करून, सर्व लोकांच्या अडचणींना धावून जाऊन त्यांचं काम करणं हे हा माझा प्रयत्न निश्चितपणे राहिलेला आहे. आणि मला वाटतं सामान्य घरातील कार्यकर्ता, सामान्य घरातील व्यक्ती म्हणून निश्चितपणे गेले बावीस वर्ष सातत्यपूर्ण दररोज काम या भागामध्ये मी करत आहे. मला सर जर संधी दिली वरिष्ठांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर मला संधी जर मिळाली तर निश्चितपणे भविष्य काळामध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा काय आपल्याला पालट केल्याशिवाय मी राहणार नाही. चांगलं काम, आपल्याला आदर्शवत असं काम आपला प्रतिनिधी विधिमंडळामध्ये आणि मतदारसंघामध्ये सातत्यपूर्ण काम करणारा प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे काम माझ्याकडनं होईल. आपण सर्वांनी संधी द्यावी, वरिष्ठांनी जर संधी दिली तर निश्चितपणे चांगलं काम हे भविष्य काळामध्ये मी करेल.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.